हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी तोंडाची चव वाढवणारी आणि एकदम मस्त अशी खमंग एकदम छान अशी झटपट बनणारी लसूण खोबऱ्याची चटणी कशी करायची ते पाहणार आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी इथे 1 वाटी सुकं खोबरं कट करून घेतलेलं आहे चिरून, चवीनुसार मीठ, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर आणि इथे 1 चमचा मी जिरे घेतलेले आहेत. आता खोबरं आणि जिरे आपण खमंग भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये सर्वप्रथम मी जिरे खमंग असे भाजून घेणार आहे. छान असं गॅसची फ्लेम लो करायची. जिरे आपले खमंग भाजून झालेले आहेत, मी काढून घेते प्लेटमध्ये. आता जिरे काढून घेतलेले आहेत. आता सुकं खोबरं आपल्याला छान असं लो फ्लेमवर डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अजिबात करपवायचं नाही, असं छान असं भाजून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने इथे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. मी काढून घेते आणि थंड करून घ्यायचं आहे. इथे खोबरे आणि जिरे पूर्णपणे थंड झालेले आहे. आता त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात आपल्याला सगळं साहित्य काढून घ्यायचं आहे. मी खोबरं काढून घेतलेलं आहे. आता जिरे पण थंड झालेत, मी जिरे पण घालून घेते. इथे बघा 2 चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेले आहे. यामुळे कलर पण छान येतो आणि कमी तिखट असल्यामुळे चव पण छान लागते चटणीला. आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या लसूण जरूर घाला, चव छान लागते. आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ. आता याला झाकण लावून आपल्याला मिक्सर चालू बंद करत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे छान अशी जाडसर चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. इथे चटणी मी जाडसर वाटून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते. मिक्सर आपल्याला चालू बंद करत आपल्याला छान असं वाटून घ्यायचे आहे. मस्त अशी खमंग तोंडाला चव आणणारी छान अशी चटणी आपली तयार झालेली आहे. मस्त अशी झालेली आहे बघा, एकदम 2 मिनिटात बनते ही. तुम्ही चटणी हवाबंद डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये 2 महिने टिकते. बघा फ्रीजमध्ये ठेवून 2 महिने छान अशी टिकते. मस्त झालेली आहे ही. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, वडापावसोबत सुद्धा खाऊ शकता. छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. 2 मिनिटात बनते. तुम्ही या पद्धतीची लसूण खोबऱ्याची चटणी नक्की बनवून बघा, मस्त होते बघा, छान झालेले आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला या पद्धतीची लसूण खोबऱ्याची चटणी नक्की बनवून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.